मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे सातपूर येथे प्रचारानिमित्त आले असता सन्मान टीमने श्री राजाभाऊ वाजे आणि शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांशी केलेली बातचीत अवश्य पहा.
आणि सन्मान न्यूजची इम्पॅक्ट हा संपूर्ण शहरामध्ये असतो, सातपूर शहरामध्ये. सन्मान न्यूज
काय आणता का नाही हे आणता, ग्लास आणा पटापट, पाणी पाणी
आमचे कैलास तुमचं आहे कुठं कार्यक्रम? बाबर
आजच्या याला आलेले सन्मान.
कैलास खांडबारे कुठे? कैलास
आहे ना, कैलास आहे. कैलास करतो ना आपल्याला.
रवींद्र येणार साहेब आमचे फार जुने पत्रकार आहे.
आहे ना बाहेरच आहे.
बोला ना इकडं, त्यांना बोला ना.
शेटे साहेब या ना, शेटे साहेब.
त्यांनी लय माणसं तयार केले.
आले.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा झंझावती प्रचार दौरा गेल्या दीड महिन्यापासून संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि त्याच निमित्ताने आज सातपूर विभागामध्ये या ठिकाणी प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय मोठ्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक, ग्रामस्थ, शेतकरी, कामगार, युवक सर्व या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी, स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. आपण बघितलं असेल की देशाची निवडणूक आहे आणि गेल्या काही वर्षापासून जो काही राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि या राजकारणाच्या या सगळ्या प्रक्रियेमुळे मध्ये सर्वसामान्य माणूस, कामगार माणूस आणि युवक असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, शेतकरी बांधव असतील, हे सगळे यांचे सगळ्यांचे प्रलंबित प्रश्न याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आणि म्हणून नागरिकांमध्ये प्र-, मतदारांमध्ये प्रचंड लाट त्या ठिकाणी, नाराजीची लाट त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. परंतु असं असताना फक्त नागरिक हे निवडणुकीची वाट बघत होते. मतदार हे मोठ्या विश्वासाने ज्यांना निवडून दिलं त्यांनीच या नागरिकांचा, पक्षांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा विश्वासघात करून पक्ष बदल झाले आणि त्यामुळे हे सगळे जे काही मतदार आहे यांना कोणी सगळ्यांनी गृहीत धरलं. ज्यांनी ज्यांनी पक्ष बदलले त्यांनी प-, मतदारांना गृहीत धरून त्या ठिकाणी वाटचाल केली, परंतु नागरिकांना हे काही पटलं नाही. मतदार अतिशय त्या ठिकाणी तीव्र नाराजी मतदार व्यक्त करतायत, परंतु येणाऱ्या वीस तारखेचे सर्वजण उत्सुकतेने वाट बघताय. ही शिवसेना आपण फार जवळून तुम्ही पण बघितली आहे, आदेशावर चालणारा पक्ष आहे. यापूर्वी सुद्धा जे जे शिवसेनेमध्ये मोठे झाले त्यांनी शिवसैनिकांचा ना शिवसेना पक्षप्रमुखांचा घात करून आणि पाठीमध्ये खजूर खंजीर खुपसून त्या ठिकाणी ते निघून गेले. पण ते जरी गेले परंतु आजही निष्ठावान त्या ठिकाणी लोक, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, जे शिवसैनिक असतील, हे खंबीरपणे उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पाठीशी आहे. मतदार हे उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी आहे. चाळीस आमदार गेले, काही खासदार गेले, परंतु माझी त्यांना जे गेले सोडून त्यांना एवढंच सांगणं असणार आहे की आपण काही नाही मिळालं म्हणून जात आहे, परंतु आपण काही न मागता सुद्धा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आपल्याला न मागता त्या ठिकाणी एम एल सी म्हणजे विधान परिषद त्या ठिकाणी आपलं नाव रा महाराष्ट्रामधून जे चार नावं द्यायचे होते त्यामधून माननीय विजय करंजकर यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांनी त्यांचा पक्षप्रमुखांनी मनाचा मोठेपणा दाखवला होता. आणि काही दिवसापूर्वी आम्ही सर्वच जण लोकसभेचा उमेदवार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं लोकसभेची तयारी करा, आम्ही सर्वजण सोबत करत होतो. ठीक आहे, संभाव्य उमेदवार म्हणून विजय करंजकर यांच्याकडे आम्ही बघत होतो आणि त्यांचा प्रचार मी असेल, राजाभाऊ वाजे असतील, इतर सगळे शिवसैनिक असतील, मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी प्रचाराला आम्ही लागलो होतो काही एक वर्षापासून. परंतु पक्षाला आणि महाविकास आघाडीला ज्या प्रमुख पक्ष आहेत त्यांनी सुद्धा काही रिपोर्ट बनवले आणि ऐन वेळेवरती त्यांना थांबायला लावलं, तर त्यांनी मोठ्या मानाने त्या ठिकाणी आज राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागनं उभं राहणं हे अपेक्षित होतं. आणि शिवसेना पक्षप्रमुखांना आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांना जे अपेक्षित होतं ते त्यांच्याकडनं झालं नाही याचं दुःख वाटतं. परंतु नक्कीच मतदार मात्र मात्र उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत आहे आणि म्हणजेच राजाभाऊ सोबत आहेत.
गेले दहा वर्ष ज्या उमेदवाराचा तुम्ही प्रचार केला उन्हातानामध्ये तोच तुमच्या विरुद्ध आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता राजकारणात हे सगळं चालतंच. आता ज्यांचा मी प्रचार एक महिनाभर केला होता त्यांना उमेदवारी न मिळता मला मिळाली, आता आज ती विरोधात गेली. राजकारणात या गोष्टी गृहीत धरूनच चालावं लागतं.
आणि एकूण मग शेतकरी असेल, कामगार असेल, नागरिक असेल, शहरी भागातला असेल, यांचा आपल्याविषयीचं काय मत आहे, आपल्याला काय जाणवत आहे?
नाही, शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोक हे बरेचसे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहेत. मला वाटत होतं की शहरातले लोक भारतीय जनता पक्षाच्या बरोबर असावे, परंतु प्रचार करताना असं लक्षात आलं की कोणताच घटक त्याबाबत खुश नाही आहे आणि सर्वजण नाराजी व्यक्त करतात.
इगतपुरी असेल, घोटी असेल, सिन्नर असेल किंवा नाशिक शहर असेल, सिडको असेल, मतदारांचा कल काय आपल्याला?
मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो. लोक बोलतायत, चर्चा करतायत, प्रश्नांबद्दल करतायत. खास करून तरुण जे आहेत ते जास्त उत्साहाने आणि ॲग्रेसिव्हली बोलतायत आणि मला असं वाटतं की ते बदल घडवतो. दहा वर्षापूर्वी जे स्वप्न दाखवले होते ते स्वप्न सत्यात उतरले नाही आणि म्हणून लोक नाराज नक्कीच आहेत असं वाटतं.
देवभाऊ काय सांगाल, किती कसे लीडनी राजाभाऊ वाजे निवडून येतील?
आमचा अंदाज सर्वांचा एक लोकांचा जो प्रतिसाद आहे तो बघता राजाभाऊ नक्कीच तीन लाखाच्या पुढच्या फरकाने समोरच्या उमेदवाराला पाडून टाकतील आणि राजाभाऊ दिल्लीला नक्की शंभर टक्के जातील, यात काही शंका नाही.
गोकुळ भाऊ, पिंपळगाव बाऊला आणि त्या भागामध्ये निवृत्ती इंगोले, काय आपलं काय मत आहे?
पिंपळगाव असेल, अशोकनगर असेल, सातपूर गाव असेल, गंगापूर गाव असेल, इथं तुम्हाला माहितीच आहे, शेतकरी असतील, कामगार वसाहत असेल, उद्योगपती असतील, त्यांना या पाठीमागच्या ज्या सरकारनं सत्तेमध्ये असणारे सरकार त्यांनी फसवणुकीच्या काही लाटा दाखवल्या, त्याच्यामुळे शेतकरी खूप नाराज आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा राजाभाऊ चालतात तर लोकांना डायरेक्टली कोणी फुलं टाकतं, कोणी हात जोडतंय, कोणी दोन बोटं दाखवून सांगतं का राजाभाऊ शंभर टक्के विन आहे, अशा घोषणा देतात.
उपमहानगर संघटक निवृत्ती इंगोले,
कोण गेलं कोण थांबलं याच्यामुळं संघटना कधी थांबत नाही.
कारण आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही आमचं कर्तव्य करत आलो आणि यापुढे करत राहू आणि सर्वात जास्त लीडने आम्ही राजाभाऊंच्या बरोबर मतदान देऊ असे मी सर्व नागरिकांच्या वतीने एक ग्वाही देतो.
ज्यांच्या हातामध्ये उद्धव साहेबांनी भगवा बांधलेला आहे, इंद्रभान सांगळे, पुढे आपण सिन्नर तालुक्यात आहात आपण आणि काय तुमचे काय भावना?
एकंदर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा अभ्यास करता भाऊंना या निवडणुकीमध्ये माझ्यामध्ये तरी कुठली अडचण नाही. मी कामगार क्षेत्रातला माणूस आहे, शेतकरी कुटुंबामध्ये माझा पण जन्म झालेला आहे. ग्रामीण भाग पूर्णपणे राजाभाऊंच्या पाठीशी आहे, कारण भाजप सरकारने शेतकऱ्यांचं इतकं नुकसान केलेलं आहे तो कुठलाही शेतकरी खुश नाहीये. कामगाराचं जे कामगार धोरण सध्या जे राबवले, कंत्राटी सिस्टम आणली, परमनंट प्रकारच बंद केला, त्याच्यामुळे कामगार सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये या सरकारवरती नाराज आहे. आणि जसं बोलले, समजा दहा गोष्टी त्यांनी सांगितल्या असेल त्यापैकी एक सुद्धा गोष्ट त्यांनी करून दाखवली नाही. त्याच्यामुळे आम्ही असं खात्रीशीर सांगतो आणि आमच्या आमच्या जेवढी शक्ती आहे सगळ्या प्रकारची, श्रमदान असेल, आर्थिक दान असेल, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही सगळे राजाभाऊंच्या पाठीशी सर्व शिवसैनिक आणि सर्व नागरिक पूर्णपणाने उभं राहणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे, पिंपळगाव बाहुलाची शान, पिंपळगाव बाहुला, तिरडशेत, बेळगाव डगा या भागात काय परिस्थिती?
एकंदरीत देशातील सगळी परिस्थिती बघता महाराष्ट्रातील या सर्व जागा महाविकास आघाडीच्या निवडून येणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टीने सर्व पक्षप्रमुखांनी ज्या सर्व चांगल्या लोकांवरती जबाबदारी दिलेली आणि जितके चांगले उमेदवार या ठिकाणी सर्वच महाविकास आघाडीचे आहेत की शंभर टक्के त्या सर्वांचा महाराष्ट्रातील एकंदरीत वातावरणाचा विचार करता राजाभाऊ वाजे हे आजच खासदार झालेले आहेत. ग्रामीण भाग असेल आणि शहर भाग शहरी भागातही जो काही शंका आहे, शहरी भागामध्ये आपल्याला जे वाटतं थोडीफार अडचण होईल असं काही नाही. शहरातही राहणारे लोक हे ग्रामीण भागातलेच शहरात आलेले आहेत. प्रत्येकाचा नातेवाईक भाऊबंद हा गावात राहतो. ग्रामीण भागात काय परिस्थिती आहे याचा विचार करता शंभर टक्के राजाभाऊ वाजेंना या ठिकाणी सर्व पक्ष ताकदीनिशी एकत्र येऊन महाविकास आघाडीचे खासदार केल्याशिवाय राहणार नाही.
ओके, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख,
भारतीय जनता पार्टीची की आमच्या अठ्ठेचाळीस खेड्यांमध्ये जे उमेदवार दिलेले आम्हाला दिंडोरी मतदारसंघाला, त्यांना एंट्री बंद केली आम्ही, की आम्हाला जी फसवणूक केली गेली. आज उमराणे चाळीस हजार लोकांचा गाव असताना त्या दिवशी त्या उमेदवाराला आम्ही एंट्री दिली नाही आणि आजूबाजूला आमच्या जी व्या व्यापारपेठ आहे त्याच्यात अठ्ठेचाळीस गाव जोडले आहेत.
तीच माणसं इकडे राहायला आलेली आहेत, त्यांचं काय
त्यांनी सुद्धा ठरवून घेतलेले की आपली जी फसवणूक झाली आहे शेतकऱ्यांची, आमच्याकडे सगळ्यात जास्त कांदा उत्पादन आहे. आज आमच्या चाळीस ज्या काही दहा लाख, अकरा लाख, पंधरा लाखाच्या होणार आहे त्या दोन लाखावर गेल्या आहेत. म्हणून संपूर्ण शेतकरी वर्ग व कामगार पण तसेच होरपळून टाकलेले आहेत. म्हणून या वर्षी कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात हे निश्चित आहे की उद्धव साहेबांबरोबर शेतकरी, कामगार वर्ग, ज्येष्ठ नागरिक व तरुण. सकाळी सुद्धा आपण तरुण वर्गाला विचारलं, त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आमची फसवणूक केली गेलेली आहे. म्हणून यावर्षी आपले सीट उत्तर महाराष्ट्रात राजाभाऊ शंभर टक्के आपली सीटं निघणार आहेत. तिघचे तिघं सीटं आपले नाऊन, नाशिक, दिंडोरी, धुळा शंभर टक्के आपले सीटं निघणार आहेत.
विजय बुरकुल.
सातपूर हा अनेक वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि एकोणीसशे सहासष्ट पासून शिवसेनेची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत महानगर प्रमुख पद हे शिवसेनेला सातपूर विभागाला आलेलं नव्हतं आणि आता ते विलासअण्णा शिंदे यांच्या रूपाने आलेल्यामुळे सातपूरची आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि विलासअण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकदम जोमाने कामाला लागलेलो आहे आणि राजाभाऊंचा गुलाल पडत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बस.
अरे नाशिक का खासदार कैसा हो? आवाज कुणाचा? जय भवानी! उद्धव साहेब आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा. नाशिक का खासदार कैसा हो? राजा भाऊ आगे बढ़ो.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.